मंडळी, आज आपण छान अशी शेंगदाणा आणि गुळाची पोळी बनवणार आहोत. तर मी छान अशी पोळी लाटून घेतली आहे. तर त्यामध्ये मी बनवलेलं सर्व कुटलेलं मिश्रण घालते. असं पूर्ण मिश्रण घातलेलं आहे व त्याला असं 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 छान असं फोल्ड करून घ्यायचं आणि वरची कणिक अशी पूर्ण जास्त झालेली असेल तर काढून टाकायची व असं मधामध्ये असं प्रेस करायचं आणि आपली पोळी अशी छान मस्त गोलसर अशी लाटून घ्यायची. आता मी थोडं असं पीठ लावून घेते व पोळी अशी छान अशी मस्त लाटून घेते. हलक्या हाताने लाटून घ्यायची, म्हणजे आपली पोळी अशी फुटणार नाही. पोळी आपली छान अशी हलक्या हातानं मी लाटून घेतलेली आहे. तर हे अशी पोळी आपली छान अशी झालेली आहे. तर मी आता तवा असा छान मस्त तापलेला आहे. तर त्यावर मी पोळी सोडते. तर आजूबाजूला असं थोडं मी असं तेल सोडते. तर अशी छान अशी मस्त आजूबाजूला तेल सोडत आहे. आपली ही पोळी एकदम मस्त खायला भारी लागते आणि पावसाळा सुरू झाला तर ही पोळी बनलीच पाहिजे. तर आपली पोळी एका बाजूने छान अशी मस्त शिजलेली आहे. तर मी तिला दुसऱ्या बाजूने अशी छान अशी पलटवून घेते. दुसऱ्या पण बाजूने छान अशी मस्त अशी पलटवून घेतलेली. आता.